नमस्कार, Swami Prerna या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तेजस्वी पुत्र मिळाल्याने राजा प्रसन्न मनाने नगरात परतला आणि देवव्रत राजपुत्राची शोभा वाढवू लागला. आणखी 4 वर्ष गेली. एके दिवशी राजा शंतनू यमुनेच्या तीरावर फिरायला गेला तेव्हा त्याला तिथले वातावरण अनैसर्गिक सुगंधाने भरलेले दिसले. हा सुगंध कुठून येत असेल असा प्रश्न त्याला पडला. हा वास तो शोधण्यासाठी यमुनेच्या तीरावर इकडे तिकडे शोधू लागला. तेव्हा त्याला एक अप्सरासारखी सुंदर मुलगी आपल्यासमोर उभी असलेली दिसली. हा सुवास त्याच सौंदर्याच्या नयनरम्य शरीरातून निघत होता आणि संपूर्ण वनक्षेत्राला सुगंधित करत होता. तरुणीचे नाव सत्यवती होते. तिला पराशर मुनींकडून वरदान मिळाले होते की तिच्या मऊ शरीरातून दैवी सुगंध दरवळत राहील. गंगा गेल्याने राजाच्या मनातील वैराग्य या सुंदर तरुणीच्या दर्शनाने विरघळून गेले. त्या अलौकिक सौंदर्याला आपली पत्नी बनवण्याची इच्छा त्याच्या मनात प्रबळ झाली आणि त्याने सत्यवतीला प्रेमाची याचना केली. सत्यवती म्हणाली, माझे वडील नाविकांचे प्रमुख आहेत, त्यांची परवानगी घ्या, मग मी तुमची पत्नी व्हायला तयार आहे. तिचे गोड बोलणे तिच्या सौंदर्याशी जुळले, पण केवटराज फार हुशार निघाला. राजा शंतनूने त्यांच्याकडे इच्छा व्यक्त केली तेव्हा राज म्हणाले, जेव्हा मुलगी असते तेव्हा तिचे लग्न कुणाशी तरी करावे लागते आणि तिला तुझ्यासारखा योग्य वर कुठे मिळेल यात शंका नाही, पण तुला मला एक वचन द्यायचं आहे. राजा म्हणाला, माझ्यावर अन्याय नसेल तर तू जे मागशील ते मी देईन. केवल राज म्हणाला, तुझ्यानंतर माझ्या कन्येचा मुलगा हस्तिनापूरच्या गादीवर बसेल असे वचन तू मला देऊ शकतोस का? राजा शंतनू केवतराजची अवस्था पाहून चिडला. वासनेमुळे राजाचे संपूर्ण शरीर थकून जात होते, तरीही त्यांनी असे अन्यायकारक वचन दिले नाही. गंगा सूत व्यतिरिक्त इतर कोणाला गादीवर बसवण्याची कल्पनाही तो करू शकत नव्हता. निराश आणि चिंताग्रस्त तो शहरात परतला. कुणाला काही सांगताही येत नव्हते, पण काळजी त्याच्या मनात किड्यासारखी कुरतडू लागली. तो दिवसेंदिवस कमजोर होऊ लागला.
देवव्रताने पाहिले की वडिलांच्या मनात काही ना काही दुःख आहे. एके दिवशी त्याने शंतनूला विचारले, बाबा, जगात असे एकही सुख नाही जे तुला मिळत नाही. तरीही येथे तू काही दिवस उदास दिसतो आहेस. तुझा चेहरा फिका पडत आहे आणि तुझे शरीरही क्षीण होत चालले आहे. तुला कशाची काळजी आहे? कसली काळजी वाटते? शंतनूला खरं सांगायला जरा लाज वाटली, तरीही काहीतरी बोलायचे होते. म्हणाला, बेटा, तू माझा एकुलता एक मुलगा आहेस आणि तुला युद्धाची चटक लागली आहे. एक ना एक दिवस तुला युद्धात नक्की कळेल आणि जगात कशालाही स्थान नाही. देव न करो तुला काही झालं तर मग आपल्या घराण्याचे काय होईल? म्हणूनच की मुलगा असणे किंवा नसणे समान आहे. घराणेशाहीचा हा दुवा मध्यभागी तुटू नये याची मला काळजी वाटते. शंतनूने गोल गोल गोष्टी सांगितल्या तरी कुशायबुद्धीच्या देवदत्ताला हे प्रकरण समजायला वेळ लागला नाही. राजाच्या सारथीची विचारपूस करून त्या दिवशी यमुना नदीच्या तीरावर केवतराज सोबत काय घडले होते ते त्याला कळले. आपल्या वडिलांच्या मनातील व्यथा जाणून देवदत्त थेट त्यांच्याकडे गेला आणि त्याने आपली मुलगी सत्यवती हिचे लग्न महाराजा शंतनूशी करण्यास सांगितले. देवव्रत म्हणाला, तुझ्या अपेक्षाचे हेच कारण असेल तर मी राज्याचा लोभ नाही करणार असे वचन देतो. माझ्या वडिलांनंतर सत्यवतीचा पुत्र राजा होईल. मात्र यावर केवतराजचे समाधान झाले नाही. त्याने पुढे विचार केला. म्हणाला, आर्यपुत्रा, तू एक महान वीर आहेस यात शंका नाही. आज तू असे कार्य केलेस जे इतिहासात अद्वितीय आहे. तू स्वतः माझ्या मुलीचा बाप झालास आणि तिला घेऊन राजा शंतनूशी तिचे लग्न कर. पण आणखी एक आहे माझ्या मनात, तुम्ही तेही काढून टाकले तर मला काही हरकत नाही. मला पूर्ण विश्वास आहे की तू तुझ्या शब्दावर ठाम राहशील. पण तुझ्या मुलांकडून मी तशी अपेक्षा कशी करू शकतो? तुझ्यासारख्या वीरांचा मुलगाही वीरच होईल. माझ्या नातवांकडून त्याला राज्य मिळण्याची शक्यता आहे. हिसकावण्याचा प्रयत्न केला तर याचं तुमच्याकडे काय उत्तर आहे?
केवटराजचा प्रश्न अनपेक्षित होता. त्याला संतुष्ट करणे म्हणजे देवव्रताने आपल्या भविष्याचाही त्याग करावा असाच होऊ शकतो. पण भक्त देवव्रत यामुळे अजिबात विचलित झाला नाही. गंभीर स्वरात तो म्हणाला, मी आयुष्यभर लग्न करणार नाही. मी आयुष्यभर ब्रह्मचारी राहीन. मला मुले होणार नाहीत. तू आता समाधानी आहेस का? तरुण कुमार एवढी कठोर प्रतिज्ञा घेईल अशी कोणालाच अपेक्षा नव्हती. केवतराज स्वतः रोमांचित झाले. देवांनी फुलांचा वर्षाव केला. दिशा धन्य महावीर, धन्य भीष्म च्या रडण्याने आवाज आला. जो भयंकर कृत्य करतो त्याला भीष्म म्हणतात. देवव्रताने भयंकर व्रत केले होते, म्हणून त्या दिवसापासून त्याचे नाव भीष्म पडले. केवतराजने देवव्रतासह आपल्या मुलीचा आनंदाने निरोप घेतला. शंतनूला सत्यवतीपासून दोन पुत्र झाले, चित्रांगद आणि विचित्रवीर्य. शंतनूच्या मृत्यूनंतर चित्रांगद आणि युद्धात मारल्यावर विचित्रवीर्य हस्तिनापूरच्या गादीवर बसले. विचित्रवीर्याच्या दोन राण्या होत्या, अंबिका आणि अंबालिका. धृतराष्ट्र आणि अंबालिका हे अंबिकेचे पुत्र होते. धृतराष्ट्राच्या पुत्रांना कौरव आणि पांडूंच्या पुत्रांना पांडव म्हणतात. शंतनूच्या काळापासून ते कुरुक्षेत्र युद्ध संपेपर्यंत महात्मा भीष्म त्या विशाल राजवंशाचे, आदरणीय वंशाचे नेते आणि उपासक राहिले. शंतनू नंतरचा क्रम होता. अशाच नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.